गंजिफा कला सा भारत देशामध्ये आल्यानंतर सावंतवाडी संस्थांनं गेली साडेचारशे वर्ष ही कला जोपासली, जपली. भारतीय डाक विभागाकडनं या कलेचा सन्मान केला गेला आहे. कालच या पोस्टवर सावंतवाडीच्या गंजिफाला सन्मानाचं स्थान मिळालं. आपल्यासोबत अ, राणीसाहेब शुभदादेवी भोसले आहेत, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आहेत. अ, राणीसाहेब, अ, खरं तर राजमाता सत्वशीला देवींनी याच्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले होते आणि आज खूप मोठा सन्मान झाला आहे. संपूर्ण भारतामध्ये सावंतवाडीचं नाव मोठं झालेलं आहे. काय सांगाल या निमित्ताने?
अ, राजमाता आणि राजेसाहेब अ, दोघांनी हे अ, जेव्हा ज- अ, ते गावात गेलेले सावंतवाडी शहरात आणि चितारी कम्युनिटीमध्ये, त्यावेळी राजमातांनी स्वतः हे पुंडलिक चितारी आर्टिस्ट होते, मी त्यांचं नाव विसरणार नाही कधी. राजमाता त्यांच्याकडनं हे शिकली आणि ही कला त्यांनी पुढं आणली आणि हे अ, वेगवेगळ्या तऱ्हेने त्यांनी पुढं आणली. आणि त्यांच्याबरोबर त्यां अ, दुसरे एक कलेक्टर होते गोवर्धन दास, ज्यांनी खूप एन्करेजमेंट जाऊन, कारण त्यावेळी विक्री होत नव्हती जास्ती, त्यावेळी त्यांनी खूप त्याचं पुढं अ, अ, घेतलेलं होतं. आणि मग प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या अ, गंजिफा त्यांनी अ, केले. मुघलचे आहे, अ, मदर चित्री आहे, जे जे ज्याच्या ह्याच्यात आपण अ, स- अम, अ, ह्या ह्या भागेत आपण हे केलेलं आहे, पोस्टल डिपार्टमेंटनी हे केलेलं आहे, ते अ, दरचित्रीचं सेट होतं. तर त्यांच्यामुळे आज खूप खूप अ, अ, हे अ, पुढं गेलेलं आहे ही आर्ट आणि मला वाटतं त्यांना फार आनंद पण झाला असेल. आणि अ, युवराणींनी पण ह्याच्यात खूप कष्ट घेतलेलं आहे, जे सो सोशल मीडियामध्ये त्यांनी घातलेलं आहे, ह्याच्यामुळे आपल्याला पण त्याचा पण बेनिफिट मिळालेला आहे. तर अ, खूप खूप अ, राजमातांचे आणि राजेसाहेबांच्या ह्याच्यात मी त्यांना नमस्कार करतो.
निश्चित. अ, राणीसाहेबांनी म्हटलं तसं म्हणजे सोशल मीडियावर हा गंजिफा पुन्हा येण्यामध्ये तुमचं खूप मोठं श्रेय आहे. अगदी बघितलं तर जी आय मानांकनसुद्धा आपल्या सावंतवाडीला किंवा त्या दृष्टीने पण मिळालेलं आहे. काय सांगाल, आज अ, खूप मोठा सन्मान मिळतो आहे. साडेचारशे वर्ष या गंजिफाला झाली आणि आज तो संपूर्ण भारतात जाणार आहे आणि सावंतवाडीचं नाव तिथे घेतलं जाणार आहे आणि त्यात तुमचं, या कलाकारांचं खरं श्रेय आहे. काय सांगाल?
नक्की आम्ही सावंतवाडीकरसाठी, आमचे आर्टिझनसाठी आणि रॉयल फॅमिली ऑफ सावंतवाडीसाठी हे खूप गर्वाची गोष्टी आहे की आज सावंतवाडीच्या गंजिफा पोस्टल कार्ड्समध्ये आहे. आज पोस्टकार्ड्समध्ये आला तर ते देश देशात फिरणार, लोक स्टोरीज एक्सचेंज करणार आणि हे सगळं श्रेय मी आजी आणि आजोबा, राणीसाहेब, राजासाहेब आणि युवराजना देणार. हे माझं सौभाग्य आहे की मी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकले गंजिफाना आणि आमची हेच आशा आणि प्रयत्न होणार की गंजिफाला आम्ही अजून पुढे घेऊन जाऊ आणि देश देशात लोकांना गंजिफा काय आहे ते कळणार.
अ, निश्चितच या गंजिफामध्ये दशावतार पण जो दिसतो, म्हणजे जे दहा अवतार आहेत ते दिसणार आहेत, ते पोस्ट कार्डवर येणार आहे, तर त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
तर आमच्या हे म्हणणं आहे की जेव्हा दश अवतार आपला गंजिफाचे पोस्टकार्ड्सवर आले, खूप लोकांना आपली मायथॉलॉजी, आपला विष्णूचे जे दहा अवतार आहे ते त्यांना माहिती नाही. पण हे संदर्भात लोकांना कळेल की मत्स्याचा काय महत्त्व होतं, कुर्माचा काय महत्त्व होतं. आमची हे आशा आहे की कधी कधी एक बाळक आपले आजोबांना विचारणार की ह्याचा काय मतलब आहे आणि ते ब्रिजेस, ते जे गॅप असते जनरेशन्समध्ये ते भरून जाणार आणि आपला जे सावंतवाडीच्या विष्णू भगवानच्या सगळं साहित्य आहे लोकांना परत कळेल.
निश्चित निश्चितच अ, सावंतवाडी संस्थानने जपलेला हा कलेचा वारसा साडेचारशे वर्ष या वारशाला झालेली आहेत. भारतात गंजिफा आल्यानंतर आज पुन्हा एकदा पोस्टाच्या माध्यमातून सावंतवाडीचा हा गंजिफा अगदी देशभरात प्रत्येक ठिकाणी जाताना पाहायला मिळणार आहे. निश्चितच सावंतवाडीसाठी ही सन्मानाची गोष्ट आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, kokansad live, Sawantwadi.